कळवण तालुक्यातील नांदुरी ग्रामपंचायतीच्या वतीने गावकऱ्यांना साक्री तालुक्यातील बोरीपाडा येथील पद्मश्री पुरस्कार विजेते चैताराम पवार यांनी गेल्या पस्तीस वर्षापासून केलेल्या जंगल संवर्धनाची सफर करत जंगल पाहणी करून माहिती घेत आपल्या नांदुरी गावीही हा जंगल संवर्धनाचा उपक्रम राबविला पाहिजे असा जणू चंग बांधला. यावेळी पद्मश्री पुरस्कार विजेते चैताराम पवार यांनी उपस्थित गावकऱ्यांना यासाठी काय करावे लागते याची माहिती सांगत सर्वप्रथम गावात एकी असली पाहिजे, राजकारण एका बाजूला आणि गावाचा विकास एका बाजूला, यासाठी जल, जंगल, जमीन, जनावर आणि जन असा हा पंचसूत्री कार्यक्रम हाती घेतल्याने हे शक्य झाले. तसेच गावाच्या परिसरात चार हजार मोहांची झाडं असून प्रत्येक वर्षाला एका झाडापासून एक लाख रुपयाचे उत्पन्न गावाला मिळत असून मोहाच्या झाडापासून मिळणाऱ्या फुलांचे मनुके, साबण, चॉकलेट, तेल, व्हॅसलीन आदी उपयोगी वस्तूंना देशात नव्हे तर परदेशातही मोठी मागणी असल्याचे सांगितले. तसेच जंगलात गावाच्या श्रमदानातून पावसाळ्यात पडणाऱ्या पाण्याने माती वाहून जाऊ माती वाहून जाऊ नये यासाठी चारशे पंचवीस ठिकाणी दगडाच्या सोलिंग रचल्या. तसेच तीस हेक्टरमध्ये आठ हजार तीनशे चाळीस झाडांचे जतन केले असून प्रत्येक झाडाला क्रमांक असल्याचे निदर्शनास आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक वसंत गवळी, रघु रंगनाथ चौधरी, संदीप जोपळे, गोकुळ जोपळे, गंगाधर जोपळे, रवींद्र राऊत, भावडू वंगाळ, गुलाब आहिरे, उत्तम राऊत, पुंडलिक आहिरे, प्रकाश महाले, सुरेश राऊत, शिवाजी एकनाथ बा वाघ, गंगाधर भोये, पवन साबळे, सुमतीलाल राऊत आदी ग्रामस्थांनी भेट दिली. Girna varta news किरण आहिरे, नांदुरी.
बत्तीस वर्ष झालं आम्हाला. आम्ही वनवासी कल्याण आश्रम नावाची एक संस्था आमच्याकडे आली ती नव्वद एक्क्याण्णवमध्ये, आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला पर्यावरणावर काम करायचं, म्हणजे आपल्याजवळ जे काही जंगल, जल, जमीन, धन आणि पशुधन, जनावर यांना आपण नीट सांभाळ करू शकतो का? असं आम्ही इथलं वनाचं, पण लक्षात आलं की नुसतं जंगल सांभाळलं की आपलं भागत नाही. जंगलाबरोबर आपल्याला काय काय गोष्टींची आवश्यकता आहे, तर जंगलाबरोबर पाणी पाहिजे, जंगलाबरोबर शेती पाहिजे आणि माणूस पण चांगला पाहिजे. गो आधारित म्हणजे गायींचा वापर जास्त होणं, कारण आजकाल लोक म्हणतात की सेंद्रिय शेती पाहिजे.